महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सध्या एकच चर्चा रंगली आहे, ती म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हालचालींमुळे. गणेश उत्सवाच्या निमित्ताने राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी 28 ऑगस्ट 2025 रोजी हजेरी लावली आणि गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं. पण ही भेट केवळ धार्मिक होती की यामागे काही राजकीय डावपेच आहे? याचबरोबर राज ठाकरे यांनी एकाच आठवड्यात उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस आणि आता एकनाथ शिंदे यांच्यासोबत भेटी केल्या आहेत. राज ठाकरे यांनी नेहमीच महायुती आणि महाविकास आघाडीवर टीका केली, पण तरीही त्यांचे या नेत्यांशी चांगले संबंध दिसतात. मनसे स्वबळावर लढणार असं राज ठाकरे सांगतात, पण तरीही युतीच्या चर्चा थांबत नाही. मग राज ठाकरे यांचं खरं राजकीय धोरण काय आहे आणि मनसेला निवडणुकीत यश का मिळत नाही? चला या सगळ्या घडामोडींचा आढावा घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. गुरुवारी 28 ऑगस्ट 2025 रोजी गणेश उत्सवाच्या निमित्ताने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन गणपती दर्शन घेतलं. या भेटीपूर्वी दोघांमध्ये सुमारे 10-15 मिनिटं खासगी चर्चा झाल्याची माहिती आहे. शिंदे यांनी माध्यमांना सांगितलं, ही भेट गणपती दर्शनासाठी होती, यात कोणताही राजकीय अर्थ काढू नका. आम्ही नेहमीच राज ठाकरे यांच्या घरी गणपती दर्शनाला येतो. पण शिंदे यांनी यावेळी उद्धव ठाकरे यांच्यावर नाव न घेता टोला लगावला. यावर्षी काही नवीन लोकही इथे दर्शनाला आले, त्याचा आनंद आहे. या वक्तव्यातून शिंदे यांनी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाच्या शिवतीर्थवरील भेटीवर अप्रत्यक्षपणे टीका केली आहे. पण प्रश्न असा आहे की ही भेट खरंच केवळ धार्मिक होती का? राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात यापूर्वीही अनेकदा भेटी झाल्या आहेत. 2023 मध्ये शिंदे यांनी राज ठाकरे यांच्या घरी स्नेह भोजनासाठी भेट दिली होती, तेव्हाही युतीच्या चर्चा रंगल्या होत्या. शिंदे यांच्या शिवसेनेने राज ठाकरे यांच्यासोबत युतीची शक्यता कधीच नाकारलेली नाही. शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी 2023 मध्ये सांगितलं होतं, राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र येऊ शकतात. मात्र राज ठाकरे यांनी स्वतः स्पष्ट केलं आहे की मनसे स्वबळावर लढणार आहे, आम्ही कोणत्याही पक्षाशी युती करणार नाही, मग तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असो, शिवसेना शिंदे गट असो किंवा बीजेपी. पण तरीही त्यांच्या या भेटींमुळे राजकीय वर्तुळात चर्चा थांबत नाही. काही राजकीय विश्लेषकांचं मत आहे की शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबई आणि ठाण्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मजबूत पाठबळाची गरज आहे. मनसेला याच भागात चांगला जनाधार आहे, त्यामुळे शिंदे युतीचा विचार करू शकतात. पण राज ठाकरे यांच्या एकला चलोरे धोरणामुळे युतीची शक्यता कमीच दिसते. तरीही जर राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची युती झाल्यास काय घडेल याच्याकडे जरा नजर टाकूया. सर्वप्रथम मुंबई आणि ठाण्यातील राजकीय समीकरणं बदलतील.
मनसे आणि शिंदे गटाची शिवसेना यांची युती झाल्यास मुंबई आणि ठाणे या भागांमधील महायुतीला मोठा फायदा होऊ शकतो. मनसेचा या भागात मराठी मतदारांमध्ये चांगला जनाधार आहे. राज ठाकरे यांचं वक्तृत्व आणि मराठी अस्मितेचा मुद्दा यामुळे मराठी मतदारांना आकर्षित करण्यात शिंदे गटाला मदत होईल. विशेषतः मुंबई महापालिका निवडणुकीत शिंदे गटाला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला टक्कर देण्यासाठी मनसेचा पाठिंबा महत्त्वाचा ठरू शकतो. मग महायुतीची ताकद वाढेल. सध्या महायुतीत भाजप आणि शिंदे गटाची शिवसेना आहे, पण मुंबई, ठाणे आणि कोकणात शिंदे गटाला मराठी मतदारांचा पाठिंबा वाढवण्यासाठी मनसेची साथ मिळाली तर महायुतीची ताकद आणखी वाढेल. राज ठाकरे यांचा करिश्मा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा जोश यामुळे महायुतीला विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत फायदा होऊ शकतो. मग उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला धक्का बसेल. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मराठी मतदार हा मुख्य आधार आहे. जर राज ठाकरे आणि शिंदे एकत्र आले तर मराठी मत विभागली जाऊ शकतात. यामुळे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मोठा धक्का बसू शकतो. विशेषतः मुंबई आणि ठाण्यात मनसेचा प्रभाव आणि शिंदे गटाची सत्तेची ताकद एकत्र आल्यास उद्धव ठाकरे यांच्यासाठी आवाहन निर्माण होईल. मग मनसेला सत्तेचा फायदा होईल. मनसेने आतापर्यंत स्वबळावर लढताना अपेक्षित यश मिळवलं नाही, पण शिंदे गटासोबत युती झाल्यास मनसेला सत्तेत सहभागी होण्याची संधी मिळू शकते. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये किंवा राज्य सरकारच्या काही प्रकल्पांमध्ये मनसेला महत्त्वाची जबाबदारी मिळू शकते. यामुळे राज ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांचा जोश वाढेल आणि पक्षाला नवं बळ मिळेल. मग मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा चर्चेत येईल. राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे दोघेही मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर आक्रमकपणे बोलतात. जर ही युती झाली तर मराठी माणसांच्या हक्कांसाठी आणि मराठी भाषेच्या संवर्धनासाठी मोठी चळवळ उभी राहू शकते. यामुळे मराठी मतदारांमध्ये या युतीला पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. पण याचवेळी इतर समुदायांमध्ये नाराजीही निर्माण होऊ शकते. मग राज ठाकरे यांचं स्वबळाचं धोरण धोक्यात येईल. राज ठाकरे यांनी नेहमीच स्वबळावर लढण्याचा आग्रह धरला आहे, पण युती झाल्यास त्यांच्या स्वतंत्र राजकीय ओळखीला धक्का बसू शकतो. मनसेचे कार्यकर्ते आणि मतदार युतीला पाठिंबा देतील की नाही हा प्रश्न आहे. जर युतीमुळे मनसेची स्वतंत्र ओळख कमकुवत झाली तर राज ठाकरे यांना दीर्घकालीन नुकसान होऊ शकतो. राज ठाकरे यांनी वारंवार युतीला नकार दिला आहे. त्यांनी स्पष्ट केलं आहे की मनसे स्वबळावर लढणार आहे, आम्ही कोणत्याही पक्षाशी युती करणार नाही. पण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबई आणि ठाण्यात मजबूत पाठबळाची गरज आहे, त्यामुळे शिंदे गट युतीसाठी प्रयत्न करू शकतो. गणेश उत्सवात राज ठाकरे यांच्या शिवतीर्थवर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांनी सुद्धा गणपती दर्शनासाठी हजेरी लावली. यानंतर दुसऱ्या दिवशीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आता एकनाथ शिंदे यांनी भेट दिली. राज ठाकरे यांनी यापूर्वी महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांवर सडेतोड टीका केली आहे. तरीही त्यांचे या नेत्यांशी चांगले संबंध दिसतात. उदाहरणार्थ 2024च्या लोकसभा निवडणुकीत राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता, पण विधानसभा निवडणुकीत त्यांनी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला होता. राज ठाकरे यांची ही सर्वांची मैत्री पण युती नाही ही भूमिका अनेकांना गोंधळात टाकणारी आहे. एकीकडे ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर एकत्र येताना दिसतात, तर दुसरीकडे शिंदे आणि फडणवीस यांच्याशी त्यांचे चांगले संबंध आहेत. 2025 मध्ये मराठी भाषेच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकाच व्यासपीठावर आले होते, तेव्हा महापालिका निवडणुकीत मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची युती होईल अशी चर्चा रंगली होती. पण राज ठाकरे यांनी युतीला एक प्रकारे नकारही दिला होता. राज ठाकरे यांच्या या धोरणामागे त्यांचं स्वतंत्र राजकीय अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न दिसतो. ते स्वतःला मराठी माणसाचा आवाज म्हणून प्रस्थापित करू इच्छितात, पण युती केल्यास त्यांची स्वतंत्र ओळख धोक्यात येऊ शकते. त्यामुळे ते सर्वांची सौहार्द राखतात, पण युतीपासून दूर राहतात. पण याच धोरणांमुळे त्यांच्या पक्षाला निवडणुकीत यश मिळत नाही, असं काही विश्लेषकांचं मत आहे. मनसेने 2006 मध्ये स्थापनेपासून अनेक निवडणुका लढवल्या, पण त्यांना अपेक्षित यश कधीच मिळालं नाही. 2009च्या विधानसभा निवडणुकीत मनसेने 13 जागा जिंकल्या होत्या, पण त्यानंतर त्यांचा प्रभाव कमी होत गेला. यंदाच्या बेस्ट पतपिढी निवडणुकीतही मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या संयुक्त पॅनलला एकही जागा जिंकता आली नाही. यामागची काही प्रमुख कारणं पाहूया. सर्वप्रथम स्वबळाचा आग्रह. राज ठाकरे यांनी नेहमीच स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला आहे, पण महाराष्ट्रात शिवसेना, भाजप आणि काँग्रेस सारख्या मोठ्या पक्षांची स्पर्धा करणं सोपं नाही. युती केल्यास जागा वाटपातून यश मिळण्याची शक्यता असते, पण स्वबळामुळे मनसेचा प्रभाव मर्यादित राहतो. मग प्रादेशिक मर्यादा. मनसेचा जनाधार हा प्रामुख्याने मुंबई, ठाणे आणि नाशिक सारख्या शहरी भागात आहे. ग्रामीण भागात त्यांचा प्रभाव कमी आहे, त्यामुळे राज्यस्तरीय निवडणुकीत त्यांना यश मिळणं कठीण होतं. मग नेतृत्व केंद्रित पक्ष. मनसे हा पूर्णपणे राज ठाकरे यांच्या नेतृत्वावर अवलंबून आहे. पक्षातील इतर नेते सहसा त्यांच्यापुढे कमी पडतात, त्यामुळे कार्यकर्त्यांचा जोश टिकवणं कठीण होतं. मग बदलत्या भूमिका. राज ठाकरे यांनी वेळोवेळी आपल्या भूमिका बदलल्या आहेत. कधी ते हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आक्रमकपणे बोलतात, तर कधी मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर. यामुळे त्यांचा मतदार वर्ग गोंधळात पडतो आणि त्यांना स्थिर मतदार वर्ग मिळत नाही. मग आर्थिक आणि संघटनात्मक कमतरता. मोठ्या पक्षांप्रमाणे मनसेकडे आर्थिक पाठबळ आणि मजबूत संघटनात्मक रचना आहे, त्यामुळे निवडणूक प्रचारात आणि कार्यकर्त्यांच्या जोमात कमतरता येते. राज ठाकरे यांच्या राजकीय धोरणाचा आणि त्यांच्या भेटींचा अर्थ काय लावायचा? राज ठाकरे यांचं धोरण हे मराठी माणसाला केंद्रस्थानी ठेवून स्वतंत्र राजकीय अस्तित्व टिकवण्याचं आहे, पण त्यांच्या या धोरणांमुळे त्यांना निवडणुकीत यश मिळत नाही.
हेही तितकंच खरं आहे. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत मनसे स्वबळावर लढणार की युती करणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी त्यांचे चांगले संबंध हे त्यांच्या राजकीय रणनीतीचा भाग असू शकतात. पण जोपर्यंत ते युतीच्या राजकारणात सामील होत नाही तोपर्यंत त्यांना मोठं यश मिळणं कठीण आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात राज ठाकरे हे एक कोडं कायम राहील. त्यांचं वक्तृत्व, करिश्मा आणि मराठी माणसासाठीची तळमळ याला तोड नाही. पण स्वबळाचा आग्रह, मर्यादित जनाधार आणि संघटनात्मक कमतरता यामुळे मनसेला यश मिळत नाही. गणेश उत्सवातील त्यांच्या भेटींमुळे युतीच्या चर्चांना उधाण आलं आहे. पण राज ठाकरे यांनी स्वतःच युतीला नकार दिला आहे. तरीही शिंदे, फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्याशी त्यांचे संबंध पाहता भविष्यात काही अनपेक्षित राजकीय घडामोडी घडू शकतात. राज ठाकरे यांचं पुढचं पाऊल काय असेल हे पाहणं उत्सुकताचं ठरणार आहे. बाकी तुमचं काय मत या पूर्ण भेटीवर? मला काय वाटतं, एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे हे कधी एकत्र येऊ शकतात का? जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे सोबत आहे तर राज ठाकरे यांनी फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्याशी भेटी का घेतल्या? राज ठाकरे नावाचं कोडं कधी सुटणार का? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.